दाखवत आहेत. ही बा मच्छी खूप सारी भेटलेली आहे. होत आहेत. हे बघा किती सारे बोय मासा आहे, खूप सारे बोय भेटलेला आहे.
हे बघा बोय, मोठी साईजची आहे.
वल्गणीचे शिंगटे अंडे असतील मामा यात? अंडे आहेत ना?
पण आल्यापासून इथे त्यांना दोन खेकडे भेटलेले आहेत. भाऊ सुद्धा मच्छी पकडायचा आनंद घेताना.
ते केस भुरू भुरू डाव्या डोळ्यावा बट.
नमस्कार मंडळी, आगरी लाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर सकाळ सकाळ तुमचे स्वागत आहे. सकाळ झालेली आहे. आपण कालच हरिहरेश्वरला आलो होतो. तिथे खूप मज्जा मस्ती करून आपण रात्री झोपण्यासाठी आलतो ते मावशीच्या बनोटी या गावी. आणि खरोखरच खूप छान अशी सकाळ झालेली आहे. साईडलाच खाडी आहे आणि तिथे देखील मासेमारी वगैरे चालते. तर पाहूया आज आपण डेली ब्लॉग बनवू, मासेमारी वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करूया. सकाळी ऑमलेट पावचा नाश्ता वगैरे करून आता सगळेजण तुटून पडलेले आहेत ते समोसा आणि वडापाववर. <laughs> मित्रांनो, तुम्ही पाहू शकता दिवसाची सुरुवात तर झालेली आहे आणि पाहूया आज आपल्याला डेली ब्लॉग मध्ये काय काय पाहायला भेटेल ते. तर चला आता नाश्ता वगैरे करून घेऊया आणि जाऊया इथल्या साईडच्या खाडीवर. तुम्हाला दाखवतो तिथे काय काय पाहायला भेटेल ते. ए चला सगळ्यांनी एकदा हाय करा. ओके चला मित्रांनो, आपला सगळं नाश्ता वगैरे आवरून आता आम्ही चाललेलो आहोत ते खाडीवर.
हाय.
बघूया काय पाहायला भेटतोय ते आपल्याला खाडीवर. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता किती सारं पाणी आलेलं आहे. आता भरती चालू आहे किंवा भरती आता संपायला सुरुवात झाली असेल. आणि तुम्ही समोरच पाहू शकता इथे मासेमारी जी चालू आहे. तर माहितीनुसार ही वाण या पद्धतीची मासेमारी आहे, वाणाची मासेमारी असे हिला बोलतात. तर आपण विचारूया, पाहूया आता काय काय आहे ते, मासे किती भेटले. तुम्ही पाहू शकता किती मोठा चिंबोरा लागलेला आहे.
वाव!
पडेल पडेल.
ये पकडा पकडा पकडा. ये वाव, किती मोठा चिंबोरा आहे.
हे बघा तुम्ही पाहू शकता
मला खायला येतंय त्याला.
चांगली.
हा, मला पण.
मासे पण लागलाय, मासा पण आहे.
हा, मासे पण आहेत. खूप सारे आहेत ते पण. Wow wow.
हे पहा किती मोठा असा चिंबोरा लागलेला आहे.
पाऊस पण आला.
पाऊस पण जोराचा आलाय.
ए, तो
मित्रांनो, हे पहा तुम्ही पाहू शकता अजून एक खेकडा भेटलेला आहे. आपण आल्यापासून इथे त्यांना दोन खेकडे भेटलेले आहेत. खूप छान असे. अगोदरही खूप मासे भेटलेले आहेत.
हे पहा मित्रांनो, छान छान मासे भेटलेले आहेत. बोईट वगैरे आहे, बोईट चिंबोऱ्या वगैरे आहेत. छान अशी मासेमारी होते इथे. त्यांचं म्हणणं अजून भेटले असते, पण पाणी कमी चढल्यामुळे कमी भेटलेले. हा पहा, आणखीन एक चिंबोरा भेटलेला आहे. मित्रांनो, दुसऱ्या साईडला देखील दुसऱ्या मामांनी जाळी लावलेली आहे, त्याला देखील काय काय मासे आहेत ते आपण पाहायला जाऊया. खाडीवरील मज्जा घेण्यासाठी सगळे आता आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. संदीप तर आता पाण्यात उतरलेला आहे एन्जॉय करायला. ओमला एक खेकडा देखील भेटलेला आहे खाडीचा. पावसामुळे आम्ही जाणार होतो, कुठे आपण जाणार होतो? दिव्याआगारला जाणार होतो, पण पावसामुळे जाता आलं नाही आणि त्याच्यामुळे आता सगळेजण मजा घेत आहेत ते खाडीमध्ये. खाडीमध्ये सगळे आलेले आहेत, फुल एन्जॉय करताना सगळेजण खाडीतल्या पाण्यामध्ये. संदीप फुल एन्जॉय करताना.
ए ढंगा टाका ढंगा टाका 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 टाका. अरे आणि बाबांनी मस्त असा एक मासा पकडलेला आहे. माशाचं नाव बोईट. दोन मासे भेटलेले आहेत त्यांना. आणि हा रामजी बाबांनी दोन मासे पकडलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि एक शिंगाट आहे आणि एक बोईट आहे. बोईट आहे. बाबा खूप मेहनत करून असे मासे पकडत आहेत. बाबा, तुम्ही दररोज जाळे लावता इकडे पावसात? हा हा दाखवा मामा. रामजी बाबांनी असे भरपूर असे आणि ते खूप आनंदात करत आहेत. मामांनी आता बघा कसे मासे काढत आहेत. आणि हा शिंग शिंगटा मासा बोलतात ना मामा यांना? शिंगटी पकडलेली आहे मामांनी. वल्गणीची शिंगटी. अंडे असतील मामा यात? अंडे आहेत ना? तुम्ही दररोज जाळी लावता? किती मासे भेटतात? हा.
भाऊ सुद्धा मच्छी पकडायचा आनंद घेताना तुम्ही पाहू शकता.
ह्याला ह्याला काटा आहे पण काटा ह्याला.
हा हा वेगळा आहे. थांब थांब, हे पकडा, मी बघतो घ्या.
ते बोईट नाही आहे, ती वेगळी मच्छी आहे. तो वेगळी मासा आहे.
काटा तो हे असतो ना, काय बोलतात त्याला?
चिवणी आहे काय रे? धर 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 त्याला धर.
हा मासा, हा मासा.
बोईट आहे, बोईट आहे. हे बघ, त्या बघ, दोन आहेत मासे, दोन आहेत.
दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत, तीन आहेत काय? नाही, तो वर कागद आहे.
हा, तिथे पण आहे, तिथे पण आहे.
तीन आहेत बघ, इथून दिसते कॅमेऱ्यातून.
अरे तुम्ही ह्या साईडने जाणार आहे. काका काका त्याच्यात काय गडबडते.
नेक्स्ट टाइम आपण येऊ ना तेव्हा घेऊन येऊ सगळी तयारी.
हम्म.
मावशी आता पाहिला का मी खतरनाक खिलाडी आहे.
वरती होत
येस, खतरनाक खिलाडी आहे.
बाबा माझ्या हातात दे हा.
गाबोली आहे.
दे.
गावलीवालाच आहे तो हा.
हे त्याच्यात गाबोळी.
ह्या मामांनी ज्या जाळ्या लावलेल्या त्याला खूप सारी मच्छी भेटलेली आहे. तुम्हाला आता सगळे मामा मच्छी किती भेटले ते दाखवत आहेत. ही बा मच्छी खूप सारी भेटलेली आहे,
हे मोठी साईज करा.
आता तुम्हाला दाखवत आहेत. हे बघा किती सारे बोय मासा आहे, खूप सारे बोय भेटलेला आहे.
हे बघा बोय, मोठी साईजची आहे.
मामा तुम्ही मच्छी विकत नाही?
चिंबोरी आहे. नाही, आमची मुंबईची मंडळी आहे, आले
अजून काय काय मामा?
मिळली तर उद्या भेटली तर तुम्हाला नक्की देऊ.
चिंबोरी, चिंबोरी भेटलेली आहे.
आम्ही उद्या जाणार दुपारी.
चिंबोरी, चिंबोरी.
किती वाजता?
सकाळी जाणार.
ए थांबा तुम्ही.
झालं हा, मी येणार आहे सकाळी उद्या तुमच्यासोबत.
चिंबोरी भेटलेली आहे. अजून कुठलं? चिवण्या, चिवण्या देखील भेटलेल्या आहेत.
हा, चवण्या. तुम्ही तुमच्या भाषेत बोलू
खूप सारी मच्छी मामांनी पकडलेली आहे.
मामांचा आज दुपारचा बंदोबस्त झालेला आहे.
मामांचे ना
मामांचे नातू आलेले आहेत, खास पोरगा आलेला आहे, त्यांच्यासाठी ते मामा पकडायला आलते.
आणि पोरगा आलाय, सुना आल्या, सुना पण आले त्यांची.
आणि
हो, ते खेकडे ठेवा दोन.
सुना सुना
सुना देखील आलेले आहेत, खूप सारे सगळेजण आलेले आहेत.
खेकडे द्या ना दोन.
त्या मामांचं नाव काय आहे ते आता आपण पाहूया.
रामजी लक्ष्मण गाणेकर, मुक्काम बनवटी, पोस्ट वरवटणे, जिल्हा रायगड,
खूप छान अशी मासेमारी करतात.
तालुका मसला, तालुका मसला.
पारंपरिक मासेमारी ही त्यांचा पेशा आहे आणि ते खूप वर्षापासून ही मासेमारी करतात. तुम्ही पाहू शकलात किती सारे मासे त्यांनी पकडले होते ते.
इकडे बघा,
मामा आम्ही आता जरा उद्या पण येऊ.
तर त्यांना हे करा.
हो जाय.
हा, असं करा, चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा.
हे बघा, असं अंतर दाखव, असं करा.
धन्यवाद मामा, धन्यवाद.
तो पाठी आहे थोडं.
सगळ्यांनी खूप सारं एन्जॉय केलेलं आहे. जे
थांब.
आम्ही समुद्र किनाऱ्यावर खरं जाणार होतो, पण खरोखर समुद्र किनाऱ्यावर न गेल्याने पावसाच्या चिरचिरीमुळे गेलो नाही, पण खरोखर ती मजा आम्हाला इथे भेटलेली आहे. खूप सारं छान असं बनवटी गाव आहे, बनोटी बनोटी गाव खरोखरच सुंदर असं गाव आहे.
बनवटी
खाडी, खाडीची जी मजा असते ती पाहायला भेटली. खूप सारी मच्छी गोळा करता आली आणि इथली माणसं देखील खूप छान आहेत, आपल्याला लगेचच मिळून मिसळून घेतात. मावशीचं घर देखील खाडी लगतच असल्यामुळे आम्हाला सहज शक्य झालं, आम्ही खाडीवर फेरफटका मारायला आलो. खरंच खरंच खूप मज्जा गेलेली आहे. हे पहा मामा भाचे पोहण्याचा आनंद घेत आहेत.
दोघांनी खूप सारं पोहून घेतलेलं आहे. समुद्राला जायला भेटेल नाही भेटेल, पण ती सर्व इच्छा इथे पूर्ण करून घेतलेली आहे. तर पाहूया आता आपण थोड्या वेळाने समुद्रावर जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. पाऊस जर कमी वाटला तर जाणार आहोत. हे चला दोघांनी उठा जरा, उठा, दिसाल अजून. हे पहा, ही आहे माझ्या. खरोखरच कालपासून आलोय, खूप फिरतोय, खूप मज्जा केली. आपण जी खाडीत ना मच्छी पकडून आणलेली आहे ती आता संदीप साफ करत आहे. संदीप इकडे बघ जरा, संदीप कशी आहे मच्छी साफ करतोय ती?
ताजी गाबोली अंडी भरलेली मच्छी आहे, बघू शकता तुम्ही.
ही बघा तुम्ही, गाबोलीची मच्छी आहे.
हे बघा गाबोली दिसते तुम्हाला गाबोली.
आपल्याला बोईट, चिवण्या, करकरा आणि चिंबोऱ्या पण सगळ्या भरलेल्या आहेत.
चिंबोऱ्या बघा लाटेने भरलेल्या आहेत, स्वतः पकडलेल्या आहेत.
स्वतः पकडलेल्या चिंबोऱ्या वगैरे भेटलेल्या आहेत. खरोखर जाम आज खाडीत मजा केली. चला चला आता तो जेवण झाला ना का मी तुम्हाला ते कसं झालंय ते पण दाखवतो. बनटी गावच्या खाडीवर गेलतो, आता सगळेच बंद, खूप दमलेले आहेत. आणि आता जेवणासाठी आपण पाहू शकता बिर्याणी, स्पेशल बिर्याणी मागवलेली आहे. त्याचबरोबर इकडे तुम्ही पाहू शकता नरम नरम भाकऱ्या, कोलंबी मसाला, सुरमई पॉपलेट फ्राय आणि हे काय बोलता याला रायता. तर मस्तपैकी जेवण आहे आणि आता आपण जेवायला बसणार आहोत.
आपण पकडून आणलेल्या चिंबोऱ्या, त्यांचं कालवण पण रेडी झालेलं आहे. चेंबुरे आणि बोईट. पळीगाड चिंबोरी आणि बोईट.
जेवण खूप छान, जेवण खूप छान आहे, खूप टेस्टी झालेलं आहे. मित्रांनो, सर्वजण दिवेआगारला जाणार होते, पण पावसामुळे सर्वजण अडकून राहिलेले आहेत आणि घरातच सगळेजण एन्जॉय करत आहेत. तुम्ही पाहू शकता सगळेजण आरामात बसलेले आहेत. पण खरोखर सगळेजण एकत्र येऊन जी मजा असते ती काही वेगळीच असते. आज दोन दिवस झाले आम्ही इकडे फिरायला आलेलो आहोत, पण खरोखरच खूप आनंदात उत्साहात हे दोन दिवस निघून गेले, कळलं पण नाही. तर चला पाहूया आता नंतर काय करणार आहोत ते आपण.
हे दादा काय भेटला? ते केस भुरू भुरू डाव्या डोळ्यावर बट जशी मावळच्या उन्हात केवळच्या वनात नागिन सरसरली.
नाच आता, नाच नाच.
नाचा ये, नाचा ये. इथे अशी नाच, बाईसारखी नाच.
डोळ्याच्या कोणात हासना, जरा माझ्याशी बोलना,
हळू हळू हळू.
मित्रांनो, दोन तीन दिवसापूर्वी आपण इकडे हरिहरेश्वर दिवेआगार फिरण्यासाठी आलो. खूप मज्जा मस्ती केली. दिवेआगारला जाणं राहिलं, पण हरिहरेश्वर वगैरे आपण केलं. खाडीमध्ये खूप मज्जा केली. काका मावशीनी काका मावशीनी खूप अशी तयारी करून ठेवलेली, खूप एन्जॉय केला. परतीचा प्रवास आता आमचा चालू होत आहे. तुम्ही पाहू शकता आता पाऊस तर खूप आहे, पण तरीसुद्धा आता निघण्याची वेळ झालेली आहे आणि सगळे आता बॅगा वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. खरोखर हे दोन तीन दिवस असु अविस्मरणीय राहिले. काका मावशींनी खूप छान अशी सोय केलेली, खूप मज्जा मस्ती झाली. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघत आहोत.
बाय बाय.
चला मंडळी,
Bye bye, thank you Sachin.
Bye bye.
Ganpati Bappa
Morya, Jai.
Like, comment, and subscribe.